प्रमाणे माने साहेबांच्या घरी श्री सत्यनारायण पूजन अर्चन झालेलं आहे. तर पूजा कशी झालेली आहे, ऋषिकेश सर म्हणजे त्यांचे चिरंजीव आपल्याला थोडक्यात माहिती देतील. पूजा कशी झाली, छान झाली नाही झाली आहे, त्याबद्दल थोडक्यात आपल्याला ते माहिती देतील आता.
अ, सर्वप्रथम मी संतोष गुरुजींचे आभार मानतो. आज त्यांनी आमच्याकडे अ, येऊन सत्यनारायण महा भगवानांची कथा सांगितली. अ, गुरुजींनी कथा खूप सुंदर सांगितली आणि सगळे पूजे पूजेचे विधी जे होते ते अगदी अ, अ, यथा यथा सा यथासांग केलेले आहेत.
यथासांग.
त्यांच्या मंत्रोच्चाराने अ, अ, पूर्ण घराचं पूर्ण वातावरण खूप प्रसन्न झालेलं आहे आणि प- संपूर्ण पूजेमध्ये आम्हाला खूप चांगला अ, अनुभव आला आणि खूप चांगलं अ, अ, खूप चांगला फिलिंग येत आहे.
घर प्रसन्न आहे. Thank you.
धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे. नमः.